नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी. हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी. हा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल, कारण गेल्या 2 ते 3 आठवड्यापासून आपण बघत आहोत की सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव हा 4600 ते 4800च्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. यामुळं आपल्या मनात या ठिकाणी प्रश्न उत्पन्न झालाय की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी. तर बघा मित्रांनो, सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. याचा अर्थ देशांतर्गत बाजारात काय घडतंय याच्यापेक्षा आंतरराष्ट्रीय बाजारात काय घडत आहे यावरती देशातील सोयाबीनचा बाजारभाव अवलंबून असतो. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव एका रेंजमध्ये दिसत आहे. त्यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात सध्या तेजी दिसत नाही. येत्या काही आठवड्यांचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव $13 ते $13.50 प्रति बुशेल्सच्या दरम्यान दिसणार आहे. याचा अर्थ देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे. देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी तर येणार आहे, पण ही तेजी प्रचंड असणार नाही, ही गोष्ट मात्र या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव येत्या काही आठवड्यात आपल्याला किती वाढताना दिसणार, तर फार फार तर 200ची तेजी येईल आणि यामुळे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4600 ते 5000च्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी दिसू शकते.
त्यामुळे विक्रीचा विचार ज्या काळी ज्यावेळी तुमच्या मनात येईल त्यावेळेस एकच गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनचा बाजारभाव 5000च्या आसपास आला की तिथं थांबू नका, तिथं कमीत कमी 25% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक तेजीमध्ये जर आपण विक्री करत गेला तर आपली या ठिकाणी होईल 100% विक्रीमुळे आपला जो येतो मित्रांनो होईल फायदा. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.